समता सैनिक दलाच्या वतीने पाटण तालुक्यातील नैसर्गिक आपत्ती संकटग्रस्त व पूरग्रस्त गावांना भेट व मदत. आज रोजी समता सैनिक दलाच्या वतीने पावसामुळे अतिवृष्टी होऊन नुकसान झालेल्या गावांमध्ये भेट देऊन त्यांना एक हात मदतीचा दिला. देशहितासाठी तत्पर असलेल्या कर्तव्यनिष्ठ समता सैनिक दलाचे सैनिक नेहमीच पुढाकार घेत असतात. याचेच प्रत्यय म्हणजे आज समता सैनिक दलाने केलेल्या कार्याचा आढावा होय. माननीय अरुण भाऊ पोळ यांच्या नेतृत्वाखाली आज पूरग्रस्त भागांना भेटी दिल्या व धान्य, पाणी यासारखे अत्यावश्यक सेवा देऊ केल्या. त्याचबरोबर प्रशासकीय पातळीवर सर्व स्तरातून काही मदत लागल्यास कळवावे असे आवाहन देखील स्थानिकांना करण्यात आले. मिरगाव, चाफेर, डोकावळे, आंबेघर या गावांमध्ये अतिशय भयमय परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक लोक मृत्युमुखी पडले आहेत, तर काही जण जखमी अवस्थेत असताना समता सैनिक दलाच्या वतीने त्यांना सहानुभूती देण्यात आली. त्यांच्या आरोग्याची काळजी घेत सर्वतोपरी मदत करण्याचे आवाहन केले. यावेळी समता सैनिक दल प्रमुख अरुण भाऊ पोळ, लेफ्टनंट देवेंद्र सपकाळ, कमांडर उत्तम कांबळे, सविजा बल्लाळ, अश्विनी गंगावणे, आकाश कांबळे, आनंदराव कदम, विलास कदम, प्लाटून कमांडर गायकवाड दादा, त्याचबरोबर प्रफुल्ल कांबळे, भीमराव कांबळे, शैलेश कांबळे, अजय सोनकांबळे, रवी सोनकांबळे, आदित्य मोरे, शांताराम वाघमारे, प्रदीप माने, ऋषिकेश सोरटे, दिलीप कदम, रोकडे साहेब, हरी कदम आदी सैनिक कमांडर उपस्थित होते. स्थानिक पंचायत समिती सदस्य बबन कांबळे, भारतीय बौद्ध महासभाचे पाटण तालुका अध्यक्ष दीपक कदम व स्थानिक सहकारी उपस्थित होते.